हरतालिकेचा उपवास एकदा जर धरला तर तो सोडता येत नाही. एकदा का उपवास धरला तर जोपर्यंत आपल्याला शक्य आहे त्या दिवसांपर्यंत आपण उपवास करावा. हा उपवास खरं तर निर्जळी केला जातो. निर्जळी म्हणजे या दिवशी पाणी देखील पित नाहीत. पण आत्ताच्या पिढीला निर्जळी उपवास करणं शक्य होत नाही, कारण आत्ता पूर्वीसारखे दिवसही राहिले नाहीत. स्त्रियांना भरपूर कामं असतात, नोकरी पण असते, मुलांच्या शाळेची तयारी, तसं पूर्वी एवढं काही नव्हतं. हे व्रत करत असताना माता पार्वतीने जंगलात बसून तपश्चर्या करून फक्त झाडांची पिकलेली पानं खाल्ली होती. पण आपल्याला त्यामधलं काही शक्य होणार नाही, तर त्याहीपेक्षा श्रद्धेला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट मनापासून केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते. सत्ययुगात त्या सर्व गोष्टी शक्य होत्या, पण आता प्रत्येकालाच आपल्या तब्येतीनुसार हे सर्व करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग तुम्ही दूध, फळे घेऊन पण हा उपवास करू शकता. हरतालिकेचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि पूर्ण रात्रभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. अनेक जण दूध आणि फळे घेऊन हा उपवास करतात. शक्यतो फलाहार घेऊनच हा उपवास करावा, पण हे सुद्धा सर्वांना जमत नाही. त्यामुळे ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार आपल्याला हा उपवास करायचा आहे. अनेक जण महादेवाच्या उपवासाला तिखट मीठ खात नाहीत, तर त्यांनी साबुदाण्याची खीर, रताळ्याची खीर किंवा रताळ्याचे गोड काप असे पदार्थ, गोडाचे पदार्थ खाऊ शकता. शक्य असेल तर फक्त फळे आणि गोड पदार्थाचे सेवन करून तुम्ही हा उपवास करू शकता. गोड पदार्थ पण उपवासाचेच असावेत, मात्र या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. अनेक ठिकाणी महादेवाचा जो जो उपवास आहे, म्हणजेच महाशिवरात्री असेल, श्रावणी सोमवार असतील किंवा हरतालिका व्रत असेल, अशा प्रकारच्या महादेवांच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. त्यामुळे या दिवशी शक्यतो भगर खाऊ नका. याऐवजी तुम्ही सुकामेवा, खजूर, फळे, फळांचे ज्यूस, नारळ पाणी या पदार्थांचे सेवन करू शकता. पण हा उपवास दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो, त्यामुळे अनेकांना तेवढंही सहन होत नाही. काहीतरी पोटभरीचं खायचं असतं, तर त्यांनी साबुदाणा खिचडी खाल्ली तरीही चालेल. मी मगाशी सांगितलं, शेवटी भाव आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. तर या दिवशी मनोभावे महादेवाची पूजा आराधना करावी आणि मग पूजा झाल्यानंतर तुम्ही काही वेळाने साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीही चालेल. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत वेगवेगळी असू शकते. तुमच्या भागामध्ये जशा पद्धतीने हा उपवास केला जातो त्यानुसार तुम्ही करू शकता. फक्त या दिवशी आपल्याला जे काही पण खायचं असेल तर ते हरतालिकेची पूजा झाल्यानंतर मग आपल्याला खायचं आहे.